शुभविवाह या मालिकेच्या 4 जूनच्या जबरदस्त भागामध्ये भूमीने आता डायरेक्ट हल्ला केलेला आहे कोर्टामध्ये गीतांजली वेदपाठक यांच्यावरती. आणि गीतांजली वेदपाठक यांना खरं काय, खोटं काय, खऱ्याची बाजू काय, खोट्याची बाजू काय, तुम्ही कशा पद्धतीने चुकीची केस लढायला घेतलेली आहे हे सगळं सगळं आता सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि गीतांजली वेदपाठक यांचे डोळे उघडलेत. आपण चुकीची केस घेतली, आपण या चुकीच्या केसमध्ये अडकलोय हे भूमीने गीतांजली वेदपाठक यांना ज्यावेळेला दाखवून दिले त्यावेळेला गीतांजली या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठ्या संभ्रमात अडकले आणि चुकीची केस घेतल्याची गिल्ट तिच्या चेहऱ्यावरती आले. ज्यावेळेला ॲडव्होकेट सरंजामी हे आता इकडे तिच्या विरोधात केस घ्यायला उभे राहतात तेव्हा काय घडले पाहू. इकडे भूमी आणि मानसी यांचं नाटक सुरू असतं. भूमी सांगत असते, मनू मी आत्ता जसं जसं सांगते तसं तसं कर, तू फॉर्म वाचती आहेस, फॉर्ममधल्या काही लिंक ओपन होत नाही आहेत अशी ॲक्शन तिकडे कर. आणि त्याच वेळेला गीतांजली वेदपाठक यांचा नंबर तिकडे मिळतोय का हे सगळं सगळं बघ असं म्हणत मग आता मानसी म्हणते, अगं काय गं हे सगळं लिंकचं काय आहे, ही नवीन लिंक ओपनच होत नाही आणि काय नक्की यांचं हे साईटचं चाललंय मला सुद्धा कळत नाहीये, माझ्या मोबाईलवरती तर साईटच मिळत नाहीये असं म्हणत बराच वेळ ती आता उलटं पालटं काहीतरी करत रागिणीचा मोबाईल हातात घेते आणि मग भूमीला ती सांगते, हां हां जे हवं होतं ते मला सापडलं असं ती मैत्रिणीशी बोलते असं सांगायला लागते. भूमीला कळतं की गीतांजली वेदपाठक यांचा आता नंबर सापडलेला आहे. फायनली या दोघींचं नाटक कंप्लीट होतं आणि त्यानंतर भूमी आता ब्रेकफास्ट घेऊन सगळ्यांच्या समोर येते. समोर आल्यावरती मग आता तिला अर्धी माहिती तर मिळालेली असते की या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांनीच गीतांजली वेदपाठक यांचा आता नंबर अमोलीला दिलेला आहे. मग त्यानंतर भूमी ब्रेकफास्ट टेबलवरती येते आणि तुला माहिती आहे का आकाश, मला आता एक खूप मोठी गुड न्यूज समजलेली आहे. त्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, कसली न्यूज? त्यावरती भूमी सांगायला लागते, अरे गीतांजली वेदपाठक यांनी आधी आपल्या कंपनीसोबत काम केलेलं आहे, यांनी आपल्या कंपनीच्या तब्बल 2 केस लढलेले आहेत. आता मात्र रागिणी थोडीशी सटपटते आणि त्यावरती भूमी सांगते, अरे हो म्हणजे ना मला ना राजा काकांनी हे सगळं सांगितलं. राजा काका मला म्हटले की त्यांनी या 2 केस लढलेल्या आहेत आपल्या कंपनीसाठी, तुला नाही माहिती? यावरती आकाश म्हणतो, नाही नाही मला यातलं खरंच काही माहीत नाहीये, त्यांनी आपल्या कंपनीच्या केस लढल्या होत्या. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हो आणि रागिणी आत्या आणि आता त्यांचे चांगले संबंध आहेत असं म्हणत भूमी खूप मोठा पॉज घेते. ज्या वेळेला भूमी पॉज घेते आणि त्याच वेळेला इकडे आता म्हणायला लागतो आकाश, म्हणजे भूमी तुला काय म्हणायचंय? यावरती ती सांगते, नाही नाही म्हणजे रागिणी आता आत्या आणि गीतांजली वेदपाठक यांचे चांगले संबंध असतील ना, मग अमोलीला सुद्धा आता रागिणी आत्यांनीच त्याचा प्रेफरन्स दिलाय. काय आत्या तुम्हीच दिलात ना अमोलीला प्रेफरन्स? यावरती रागिणी थोडीशी गडबडते पण थोड्याच वेळासाठी, कारण तिला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आता रागिणी म्हणजे इतकी कपटी बाई आहे की तिला इकडचं तिकडे तिकडचं इकडे पटकन करता येत असतं. मग त्याच वेळेला रागिणी सांगायला लागते, हां म्हणजे ते बरोबर आहे की त्यांनी 2-3 केस आपल्यासोबत लढल्या, राजा काकांनी तुला बरोबर सांगितलंय. अगं पण तेवढ्यापुरतंच, ते सगळं प्रोफेशनल असतं, त्यानंतर मी काही तिला भेटले नाही, ती काही मला भेटली नाहीये, याच्यावरून तुला काय सिद्ध करायचंय भूमी? यावरती भूमी सांगते, मला माहिती आहे की तुम्हीच अमोलीला आमच्या विरोधात हे सगळं करण्यासाठी आता ती वकील मिळवून दिलेली आहेत. म्हणजे कसं आहे, हे सगळं झालं ना तर या सगळ्यामध्ये आता ती क्षितिजाची केस ती जिंकेल ना. यावरती रागिणी म्हणते, काय बोलते, क्षितिजा माझी कोणीच लागत नाहीये का? मी का या सगळ्यामध्ये आता इकडे तिच्या विरोधात केस लढण्यासाठी तिला देईल? अगं नाही नाही, मी गीतांजलीला अमोलीला सांगितलंच नाही. त्यावरती भूमीला आकाश चिडतो आणि आकाश म्हणायला लागतो, अगं भूमी, ती सांगतेय ना की तिने नाही दिलेलं आहे, मग तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 आत्यावरती का बरं डाऊट घेत आहेस? असं म्हटल्यावरती भूमी सांगते, आकाश तुला माहिती आहे की माझं सुद्धा गट फिलिंग कधीच व्यर्थ जात नाही किंवा माझं गट फिलिंग या सगळ्यामध्ये नेहमीच कामाला येतं. मला जे वाटतं ना ते नेहमी तसंच असतं. आणि आत्तासुद्धा मला वाटतंय की मला क्षितिजाच्या विरोधात केस लढण्यासाठी, माझ्या विरोधात केस लढण्यासाठी रागिणी आत्यानेच गीतांजली वेदपाठक यांना अमोलीला दिलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, जे देवा काय नशीब आहे माझं, म्हणजे आता मी काहीही चांगलं करायला गेले तरी भूमी तू काही माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाहीयेस, कितीही काही मी बोलण्याचा प्रयत्न केले तरी सुद्धा विश्वास ठेवणार नाहीस. यावरती भूमी म्हणते, हो, कारण मला तुमच्यावरती 100% डाऊट आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे आजी मध्यस्थी करते. आजी म्हणते, मला काय वाटतं, डायनिंग टेबलवरती वाद करण्यापेक्षा जे काही खरं खोटं आहे ते आपण आत्ताच्या आत्ता न्यायनिवाडा करू शकतो ना. यावरती भूमी म्हणते, म्हणजे काय आजी? यावरती आजी सांगते, मी एक काम करते, मी आत्ताच्या आत्ता अमोलीला कॉल करते, अमोलीला कॉल करते, फोन स्पीकरवरती टाकते, तुम्ही सगळ्यांनी ऐका ती काय बोलते ते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, अमोली ह्या सगळ्यामध्ये म्हटली की रागिणी आत्याने हे टाकले, समज दिला तर कळेल ना आपल्याला, रेफरन्स दिला असेल तर. यावरती मग आता आजी या सगळ्यामध्ये मध्यस्थी करते आणि अमोलीला कॉल लावते. रागिणी थोडीशी सटपटते, सटपटलेली रागिणी या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, या आईला पण आत्ता काय पडलं होतं. आणि त्यानंतर मग आता रागिणी इकडे उभी असताना फोन लगेचच आजी अमोलीला फिरवते. अमोलीला फोन फिरवल्यावरती मग आता इकडे अमोली सांगायला लागते, हा आजी बोला ना. यावरती आजी म्हणते, हे बघ अमोली, तू मला मुलीसारखी आहेस, मला तू ना खरं खरं सगळं सांग. यावरती अमोली म्हणते, आजी बोला ना, असं का तुम्ही बोलताय? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते आजी, मला तू एक गोष्ट सांगशील का? तू गीतांजली वेदपाठक यांच्यासारखी आता निष्णात वकील शोधून काढलीस, म्हणजे खरं सांगायचं तर त्या एकदम निष्णात वकील आहेत. बरं, ही वकील तू शोधलंस ना, ही गोष्ट तर खूपच चांगली आहे. तू या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट शोधलीस, पण तुला ही वकील दिली कुणी? आणि या सगळ्यामध्ये आम्हाला सुद्धा वकील पाहिजेच आहेत ना, म्हणून मला काय वाटतं माहितीये का की ही वकील तुला कोणी दिली आहे ते सांग ना, म्हणजे आमच्या रागिणीने तुला ही वकील मिळवून दिली का? हे बघ, खरं खरं सांग, तुला माझी शपथ आहे आणि मी हे सगळं कुणालाही सांगणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी माझं हे वचन मोडणार नाही. तू सांग बरं, तू माझ्याजवळ जे काही सांगशील ना ते फक्त आणि फक्त माझ्याजवळ राहील इतकी मात्र मी आता काळजी घेईन असं म्हटल्यावरती आता इकडे अमोली आता खोटं बोलायला लागते आणि अमोली सांगायला लागते की नाही आजी, अहो आत्यांचा काय संबंध याच्याशी, रागिणी आत्यांचा काहीही संबंध नाहीये, त्या याच्यामध्ये अजिबात इन्व्हॉल्व नाहीयेत, त्या का मला देतील वकील? म्हणजे मी सुद्धा सर्च केलं तेव्हा मला समजलं की गीतांजली वेदपाठक या खूप मोठ्या नर्स आहेत, म्हणजे त्या खूप मोठ्या वकील आहेत. मग या वकील असताना मी सर्च केलं आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, मी अप्रोच झाले आणि त्यांनी माझी बाजू ऐकली, त्यांनी मी खऱ्या केस घेतात म्हणून त्यांनी माझी केस घेतलेली आहे, याच्यात रागिणी आत्याचा काय संबंध आला असं म्हणत आजीची शपथ घेत खरं तर आता इकडे अमोली धादांत खोटं बोलत असते. आणि त्यानंतर मग आता इकडे भूमीला धक्का बसतो, नाही नाही हे सगळं सुद्धा या लोकांनी मॅनेज केलेलं असणार आहे. रागिणी हात जोडते, नशीब नशीब आई तू फोन केलास आणि सगळं काय ते खरं खरं समोर आणलंस. पण तरी भूमीचा विश्वास बसणं अजिबात शक्य नसतं, कारण भूमीला रागिणीवरती 100% डाऊट असतो. त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, नाही नाही अमोली खोटं बोलत आहे, अमोली खोटं बोलून आपल्याला या सगळ्यामध्ये बहकावत आहे. यावरती आकाश चिडतो आणि अगं भूमी, आत्ता तर तुला स्वतः अमोलीने सांगितलेलं आहे ना की रागिणी आत्याचा काही संबंध नाहीये, मग तरी सुद्धा तू याच्यावरती विश्वास ठेवायला का तयार नाहीयेस? यावरती भूमी सांगते, आकाश कारण माझं गट फिलिंग, मला माझं गट फिलिंग सांगते की काहीही झालं तरी सुद्धा रागिणी आत्या या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यांना वाटतच नाहीये की क्षितिजा आपल्याला मिळावी. यावरती आकाश चिडतो आणि हे बघ भूमी, मला हे तुझं लॉजिक अजिबात पटत नाहीये, तू जे काही बोलतेस ना रागिणी आत्याच्या विरोधात ते मला बिलकुल पटत नाहीये. भूमी सांगते, मी ज्या वेळेला पुराव्यासकट हे सिद्ध करेन ना त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता गोष्टी सिद्ध होतील असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला बोलत असतात त्याच वेळेला आकाशला सरंजामे वकिलांचा कॉल येतो, जे सरंजामे वकील उद्या असणाऱ्या केसमध्ये आकाशच्या बाजूने लढणार असतात, आकाश आणि भूमीच्या बाजूने. त्याच वेळेला ते फोन करून आता आपण ही केस लढणार नाही असं सांगितल्यावरती मग मात्र आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय झालं वकील साहेब, तुम्ही तर उद्याची डेट आहे आणि आज कशी काय केस नाकारू शकता असं म्हणत तो आता इकडे बोलायला लागतो. त्यावरती ते म्हणतात, नाही मी म्हटलं ना की मला ही केस लढायला जमणार नाहीये तर नाही जमणार आहे आणि मी ही केस तुमची लढूच शकत नाही असं म्हणत आता इकडे सरंजामे वकील इकडे आकाशची केस पूर्णपणे फेटाळून लावतात आणि आकाशला धक्काच बसतो. फोन ठेवल्यावरती मग भूमी म्हणते, काय झालं आकाश? यावरती आकाश म्हणतो, सरंजामे वकिलांनी आपली केस नाकारलेली आहे. भूमी म्हणते, काय बोलतोयस तू, अरे पण हे कसं काय शक्य आहे, त्यांनी आपली केस घेतली होती आणि आयत्या वेळेला ते आपली केस कशी काय नाकारू शकतात, मला खरंच काही कळत नाहीये. आकाश म्हणतो, मला पण कळत नाहीये आणि मला मुळात हे कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता आपण नवीन वकील कसा शोधायचा आहे, नवीन वकिलाला कसं हायर करायचं आहे. आणि सरंजामे हे खूप निष्णात वकील होते, वकिली क्षेत्रामधले खूप जुनं नाव होतं, त्यामुळे ते असल्यामुळे गीतांजलीच्या तोडीस तोड ते आता आपली केस लढू शकत होते. पण ते नसल्यावरती गीतांजलीच्या तोडीस तोड आपली केस कोण लढणार आहे? आता मात्र भूमीला खूपच टेन्शन येतं, नवीन वकिलांना अपॉइंट करायचं तर आता गीतांजली वेदपाठक ही निष्णात वकील त्यांना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकवून टाकेल ही गोष्ट तिला माहिती असते. आणि दोघंजण पूर्णपणे गडबडलेले असतात. कोण वकील करायचे, काय वकील करायचे हे त्यांच्या दोघांच्या समोर असलेला प्रश्न असतो. तोपर्यंत रागिणीला न्यूज कळते की सरंजामे वकिलांनी ही केस सोडलेली आहे आणि रागिणी भलतीच खुश होते. वाव, आत्ता मला खऱ्या अर्थाने समाधान मिळालेलं आहे. सरंजामेंनी ही केस सोडल्यामुळे आता भूमीची केस पूर्णपणे वीक झालेली आहे. भूमी या सगळ्यामध्ये आता काही काही करू शकत नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला आता कोणत्याही प्रकारची केस तिला जिंकता येणार नाहीये. कोणताही नवीन वकील आला तरी तो आता गीतांजली वेदपाठक यांच्यासमोर पाणी कम चाय आहे आणि माझा हेतू सफल झालाय. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा येते आणि आई आई काय खेळी खेळलीत तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये जबरदस्त खेळी खेळत असा काही आता डाव साधलेला आहे की हा डाव पूर्णपणे तिच्यावरतीच उलटलेला आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते रागिणी की बघ ना, स्वतः माझ्यावरती आरोप करायला निघाली होती की मी गीतांजली वेदपाठक यांना दिलं, पण याच गोष्टीमुळे तीच कशी अडकली आणि तिलाच मी कसं गोल गोल गुंडाळून टाकले ना हे तिला सुद्धा कळणार नाही. असं म्हणत रागिणी स्वतःच्याच याच्यावरती आता खूप मोठ्या फुशारक्या मारत असते आणि दोघीजणी स्वतःच्याच ह्याच्यावरती खुश होत असतात. तोपर्यंत इकडे भूमी आपल्या रूममध्ये असते आणि ज्या वेळेला भूमी आपल्या रूममध्ये असते ती या सगळ्या गोष्टींचा विचार करत आपल्या समोरच्या ह्याच्यावरती पाहत असते. कोशिश करने वालो की कभी हार नहीं होती हे आता ती वाचत असते. ज्या वेळेला हे वाचत असते त्यावेळेला तिकडे मानसी येते. मानसी आल्यावरती मग आता मानसी सांगते, ताई मला माहिती आहे की तू खूप अस्वस्थ आहेस, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि हे वाक्य तुझ्यासाठी मोटिवेशनल असणार आहे की कोशिश करने वालो की कभी हार नहीं होती, तू सुद्धा अशीच वागत राहा, हे बघ तू हार मानू नकोस. यावरती भूमी सांगते, काय ग मनू, हार नको मानू तर मी काय करू, मी तर या सगळ्यामध्ये आता इकडे पूर्णपणे थकलेली आहे. मला आता कळतच नाहीये की जर का सरंजामे वकील या सगळ्यामध्ये ही केस लढणार नाहीयेत तर आता ही केस लढणार तरी कोण? यावरती मानसी सांगते, काही काळजी करू नकोस, सगळं सगळं कसं क्लिअर होणार आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस. या सगळ्यामध्ये आता आपण ना एखादे वकील शोधूया ना. यावरती भूमी म्हणते, पण तेवढ्याच तोडीस तोड वकील कसा मिळणार? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच मानसी, हे बघ कसं आहे ना, आपण एखादा नवीन वकील बघूया, काहीही हरकत नाहीये या नवीन वकिलाला आपण अपॉइंट केलं तरी सुद्धा, पण या सगळ्यामध्ये आता तो वकील आपली केस लढेल ही गोष्ट मात्र नक्की. आपण असा वकील करूया आणि कधीही हार न मानता आपण आपल्या पद्धतीने ही केस लढण्याचा किंवा जिंकण्याचा आपण प्रकार करूया की तू कशाला टेन्शन घेतेस? आणि असं म्हणत तू तर न कधीच हार न मानणारी आहेस, तू कधीच या सगळ्यामध्ये हार मानत नाहीस आणि कधीच या सगळ्यामध्ये आता तू स्वतःला हे करून घेत नाहीयेस, तर मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये हार मानू नकोस. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पुरावा, पुरावा जर का आपल्या हातात असेल तर कोणताही वकील आपली केस लढणार आणि ही केस आपण जिंकणारच. आणि आपल्याकडचा सगळ्यात मोठा पुरावा कोणता आहे तर तो पुरावा आहे तो म्हणजे आता इकडे ती दुपटं दुपटं असेल आपल्याकडे तर आपण ह्या कोर्टामध्ये कोणत्याही वकिलाच्या मार्फत केस लढू शकतो. यावरती भूमी म्हणते पण मग दुपटं? यावरती आता मानसी सांगते आपण ना पौर्णिमाच्या रूममध्ये जाऊया आणि ते दुपटं कुठे आहे ते शोधून काढूया. असं म्हटल्यावरती दोघींचं ठरतं की पौर्णिमाच्या रूममध्ये जाऊन त्या दुपट्याचा शोध घ्यायचा. ज्या वेळेला दोघी जणी पौर्णिमाच्या रूममध्ये येतात त्यावेळेला त्या दुपट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि इकडे तिकडे सगळीकडे ते दुपटं कुठे आहे पाहत असताना पौर्णिमा आतमध्ये येते आणि माझ्या रूममध्ये तुम्ही काय करताय? मला माहिती होतं तुम्ही माझ्या रूममध्ये काहीतरी शोधायला आलेले आहात, काय हवे तुम्हाला? यावरती मग आता इकडे भूमी चिडते. भूमी चिडते आणि माझ्या मुलीचं दुपटं कुठे आहे, जे दुपटं तू आता गायब करण्याचा प्रयत्न केला होतास, बऱ्या बोलाने सांगशील का की ते दुपटं कुठे आहे ते? पौर्णिमा म्हणते मी तुला सांगू दुपटं कुठे आहे ते, ते दुपटं तुला कसं मिळणार नाही याची मी दक्षता घेईन ना. यावरती भूमी म्हणते हे बघ, जास्त आगाऊगिरी करण्याचा प्रयत्न करू नकोस, मी या सगळ्यामध्ये ना तुझं नावच पोलीस स्टेशनला सांगेन की तू ते दुपटं चोरलेलं आहेस आणि त्यानंतर मग पोलीस जी काही चौकशी करतील ना त्या चौकशीला सामोरं जायला तुला तयार राहायला पाहिजे. यावरती मग आता मानसी ती भूमीला थांबवते की ह्या पौर्णिमाला जास्त आरडाओरडा करून चालणार नाहीये, हिला तिच्या पद्धतीने हँडल करायला पाहिजे. मग मानसी सांगते पौर्णिमा अगं सांग ना ते दुपटं कुठे आहे? पौर्णिमा म्हणते ठीक आहे, तुम्हाला ते दुपटं हवं आहे ना, ठीक आहे, मी ते दुपटं कुठे आहे हे तुम्हाला देते की आत्ता, कारण ते मी दुपटं माझ्याकडेच तर ठेवलेलं आहे. असं म्हणत पौर्णिमा अचानक सुधारली कशी हा प्रश्न भूमी मानसी या दोघींना सुद्धा पडलेला असताना पौर्णिमा आता इकडे सांगते ठीक आहे, तुम्हाला दुपटं हवं असेल तर मी ते दुपटं तुम्हाला द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा आता कबड खोलते. कबड खोलून त्याच्यामधून ती एक बॉक्स काढते. बॉक्स काढल्यावरती आता इकडे ती भूमीच्या समोर येते. घे, तुझ्या मुलीचं दुपटं तुला हवं आहे ना, मी ते दुपटं तुला देते. असं म्हणत एक रिकामा बॉक्स आता भूमीच्या समोर धरते आणि भूमीला ते दुपटं देण्याची फक्त आणि फक्त ऍक्टिंग करायला लागते. ज्या वेळेला भूमीला ते दुपटं देण्याची ती ऍक्टिंग करत असते त्यावेळेला भूमी म्हणते हा तर रिकामा बॉक्स आहे, यातलं दुपटं कुठे आहे पौर्णिमा? पौर्णिमा म्हणते अगं ज्या गोष्टीमुळे तुला फायदा होणार आहे ती गोष्ट मी तुला देईन असं तुला वाटलंच कसं? मी ते दुपटं ठेवलेलंच नाहीये तर इथे. यावरती भूमी म्हणते तू खबरदार मला सांग की माझ्या मुलीचं दुपटं आहे तरी कुठे? यावरती पौर्णिमा म्हणते मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुला वाटलंच कसं की ज्या गोष्टीमुळे तुला उपयोग होणार आहे ती गोष्ट मी ठेवून देईन म्हणून? तुम्हाला माहिती आहे की याच्याचमुळे तू सिद्ध करू शकशील की या सगळ्यामध्ये आता ती तुझी मुलगी आहे आणि त्यामुळे हे सिद्ध व्हायला नको म्हणून मी ते दुपटं जाळून टाकलं, जाळून. असं म्हणत पौर्णिमाने आता इकडे आपण खूप मोठा पुरावा जाळून टाकल्याचं सांगितलेलं असतं. त्यानंतर भूमी म्हणते पौर्णिमा तू कितीही काही करण्याचा प्रयत्न कर, मी तुला असं तसं सोडणार नाहीये आणि एक आई कधी हरणार नाहीये. कोर्टामध्ये मी हे सिद्ध करूनच राहील की क्षितिजा माझी मुलगी आहे आणि मी क्षितिजाला या सगळ्यामध्ये आणणारच. इकडे तोपर्यंत भूमीने आता सरंजामे वकिलांनी केस नाकारल्यानंतर मग आता एका वेगळ्याच नवशिक्या वकिलांना ही केस दिलेली असते, ज्या वकिलांनी एखाद दोन केस लढलेल्या असतात आणि मोस्टली हरलेल्या असतात. मग ज्या वेळेला त्या वकिलांना ती केस देऊन आता कोर्टात जाते, त्याच वेळेला गीतांजली तिकडे येतात आणि गीतांजली वेदपाठक त्या नवीन वकिलांना म्हणायला लागतात, कसं आहे ना, याच्या आधी सुद्धा माझ्यासमोर केसमध्ये आला होतात, त्या त्या वेळेला तुम्ही आता हरलात, ही तरी केस आता तुम्ही कसे जिंकणार आहात, असं म्हणत गीतांजली तिकडेच बाहेर त्या वकिलांना डिमोटिवेट करत असते. तोपर्यंत मग आता इकडे भूमी तिच्या समोर येते आणि आत्तापर्यंत मला वाटत होतं की तुम्ही एक निष्णात आणि प्रामाणिक वकील आहात, कोर्टामध्ये तुमची हुशारी दाखवणं ही एक वेगळी गोष्ट आहे, कोर्टामध्ये तुम्ही तुमच्या हुशारीने केस जिंकणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि कोर्टाच्या बाहेर एखाद्या नवीन वकिलाला हे असं बोलणं कितपत योग्य आहे, कोर्टाच्या बाहेर आपले हुशारकी मारणं कितपत योग्य आहे, असं म्हणत एका शब्दात भूमीने गीतांजली वेदपाठक यांना त्यांची चूक दाखवून दिलेली आहे आणि त्यांना आता वठणीवर आणले. गीतांजलीला कुठेतरी कुणकुण लागले की नाही, आपण भूमीच्या बाबतीत चुकीचं करतोय का, आणि गीतांजलीचे त्याच वेळेला डोळे उघडलेले आहे.